सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मित्रांनो, काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या आशीर्वादाने भुजबळ यांची महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात वर्णी लागली. काही दिवसांपूर्वी हेच देवेंद्र फडणवीस भुजबळांवरती सडकून टीका करत होते. भ्रष्टाचारी लोकांना भारतीय जनता पार्टी जेलची हवा दाखवल्याशिवाय शांत बसणार नाही. एवढंच काय, अजितदादा पवार यांना सुद्धा भारतीय जनता पार्टी जेलमध्ये चक्की पिसायला लावणार असं वक्तव्य सन्माननीय देवेंद्र फडणवीस यांनी केलेलं होतं. तुम्हाला माहिती आहे, मराठा आरक्षणावरून ओबीसी आणि मराठ्यांमध्ये मोठा संघर्ष महाराष्ट्रामध्ये निर्माण झाला होता, तयार झाला होता, पेटला होता. त्यामुळे अजित पवारांवरती मराठा संघटनांचा मोठा दबाव निर्माण झालेला होता. भुजबळांना काही झालं तरी मंत्री होऊ द्यायचं नाही अशी भूमिका जरांगे पाटलांनी महाराष्ट्रामध्ये मांडलेली होती. त्यामुळे अजितदादांच्या मनात असून सुद्धा छगन भुजबळांना ते मंत्रिमंडळात समाविष्ट करून घेऊ शकत नव्हते. परंतु आता वातावरण बदललेलं आहे. संभाव्य निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भुजबळांसाठी मंत्रिपदाचे दारे खुले करून ठेवलेले आहेत. एक नवीन डाव या महाराष्ट्रामध्ये खेळलेला एवढं मात्र नक्की आहे. भ्रष्टाचारी लोकांच्या मांडीला मांडी लावून आम्ही कधीही बसलेलो दिसणार नाही, आज फडणवीसांनी शब्द मोडलेला आहे. फडणवीस हे नेहमी खोटं बोल पण रेटून बोल अशी भूमिका घेतात हे आपल्याला माहिती आहे. याच संदर्भामध्ये आज आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपली भूमिका मांडणार आहोत. विनंती एकच आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला पाहिजे आणि आपलं मत आपण कमेंट बॉक्समध्ये व्यक्त केलं पाहिजे. बरोबर आहे ना? नमस्कार, मी अविनाश मोहिते आणि आपण पाहताय Avinash Mohite official YouTube channel. बांधवांनो, या विचारपीठावरती आपणा सर्वांचं मनपूर्वक सहर्ष स्वागत करतो. या चॅनलवरती जर आपण पहिल्यांदाच आलेला असाल तर अविनाश मोहिते ऑफिशियल या यूट्यूब चॅनलला आपण सबस्क्राईब करावं अशी विनंती या माध्यमातून करणार आहे. बेल आयकॉनचं बटन सुद्धा आपण दाबायला विसरू नका, कारण अशा पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ त्यामुळे आपल्यापर्यंत पहिल्यांदा आम्ही पोहोचू शकतो. मित्रांनो, माझ्या विचारांशी आपण सहमत असावंच असं बिलकुल नाही. माझ्यापेक्षा आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु जे जे पटल ते ते घ्यावं, बाकीचं सोडून द्यावं अशी ही विनंती या माध्यमातून आपणा सर्वांना करतो. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे कमळ छाप वॉशिंग पावडरची कमाल.
भुजबळ झाले स्वच्छ मंत्री पदावर पदावर विराजमान. आज खऱ्या अर्थानं वाल्याचा वाल्मिकी झाला. मित्रांनो, दिल्लीतील महाराष्ट्र सदन उभारणीच्या कामात भ्रष्टाचाराच्या आरोपाखाली छगनराव भुजबळ तुरुंगात गेले होते. आज तुरुंगात गेलेले छगनराव भुजबळ भारतीय जनता पार्टीच्या आशीर्वादाने, मदतीने स्वच्छ आणि निर्मळ झाले. क्लीन चिट त्यांना आज मिळालेले आहे. भुजबळांवरती जो आरोप भारतीय जनता पक्षानेच केलेला होता आणि त्यांच्यावरती जी ईडीची कारवाई झाली होती ती सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या सांगण्यावरूनच झालेली होती. भाजपच्या कमळछाप वॉशिंगमध्ये आज कमाल झालेली आहे आणि भुजबळांना देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारच्या मंत्रिमंडळामध्ये समावेश मिळालेला आहे. गंभीर भ्रष्टाचाराचे आरोप करणारे फडणवीस आज भुजबळांसोबत मांडीला मांडी लावून बसणार आहेत. छगन भुजबळ यांनी आज राजभवनामध्ये एका आयोजित समारंभामध्ये मंत्रिपदाची शपथ घेतली. मित्रांनो, महायुती सत्तेत आल्यानंतर भुजबळ यांना मंत्रिपदाची हुलकावणी दिली. मंत्रिपद मिळाले नव्हते, त्याबद्दल भुजबळांनी अनेक वेळा उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली. भुजबळ असे म्हणाले होते, जहां नहीं चैना वहां नहीं रहना. भुजबळ आता अजितदादा पवार गटाला रामराम करून भारतीय जनता पार्टी या पक्षात समाविष्ट होणार अशी सुद्धा चर्चा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली होती. परंतु भाजपच्या वरद हस्ताखाली फडणवीसांच्या पुढाकाराने संभाव्य निवडणुका डोळ्यांसमोर ठेवून आता भुजबळांना मंत्रिपदात स्थान देण्यात आलेलं आहे. या अगोदर महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस एका सभेला संबोधित करत असताना असे म्हणाले होते, छगन भुजबळांसारखा नटसम्राट उभ्या महाराष्ट्रानं पाहिला नाही. तो व्हिडिओ तुम्ही बघितलाय का? तर तो या ठिकाणी बघून घ्या.
एसीबी विभागाने चौकशी केल्यानंतर त्यांना जे काही पुरावे आढळले त्या पुराव्याच्या आधारावर त्यांनी कारवाई केलेली आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो की आगे आगे देखिए होता है क्या.
भुजबळ तर जाण गेल्यातच दम आहे, हजारो कोटी लुटलाय तो, आणि म्हणून भुजबळांना क्षमा नाही.
श्री छगन भुजबळजी, एन्फोर्समेंट डिरेक्टरेटनी गेले काही महिने सातत्याने मनी लॉन्ड्रिंगच्या संदर्भातला तपास केला आणि या तपास केल्यानंतर त्यांना त्या तपासामध्ये जे काही आढळलं त्यानुसार Prevention of Money Laundering Act या कायद्याच्या सेक्शन एकोणीस एक प्रमाणे श्री छगन भुजबळ यांना अटक केलेली आहे. आम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये घोटाळे या ठिकाणी दाबण्याकरता मदत करू शकत नाही. राज्यातल्या जनतेला हे समजतं काय राजकीय आहे आणि काय राजकीय नाही आहे.
भुजबळ गेला जेलमध्ये, आता घाबरू नका. हे काढा, हे मल्ल्याचे बाप आहे सगळे. देवेंद्र फडणवीस आणि किरीट सोमय्या यांनी वचन दिलं होतं, यांची जी सगळी अय्याशी आम्ही बाहेर काढणार, सगळा घोटाळा बाजांना जेलमध्ये टाकणार.
जेलमध्ये टाकलं, पुढे काय, आगे आगे देखिए होता है क्या. काय जोरदार भाषण करतो, हौ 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 हौ, जोरदार. म्हणजे असा नट सम्राट या या महाराष्ट्राने पाहिला नाही. अरे भुजबळ साहेब, तुम्ही स्वातंत्र्य संग्राम सैनिका म्हणून नाही जेलमध्ये टाकलं, तुम्हाला जेलमध्ये टाकलं तुम्ही भ्रष्टाचार केला म्हणून. यांच्या घड्याळात दहा वाजून दहा मिनिटं आहेत, पण यांचे बारा वाजल्याशिवाय राहणार नाही.
मी छगन चंद्रभागा चंद्रकांत भुजबळ गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की.
माध्यमांशी बोलताना सर्वप्रथम त्यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले. सुरुवातीपासूनच त्यांच्या नावाला हिरवा कंदील देवेंद्र फडणवीसांनी दाखवला असल्याचं स्पष्ट होतं.
ते देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढले म्हणून त्यांना जेल झालेली नव्हती, तर ते जेलमध्ये का केले होते तर त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप झाला म्हणून त्यांना जेलमध्ये टाकण्यात आले होते. आणि आज तेच भुजबळ फडणवीसांच्या मांडीला मांडी लावून बसणार आहेत. याचे उत्तर देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्रातील जनतेला देणं पर्याप्त आहे. देवेंद्र फडणवीस हे खोटारडं नेतृत्व आहे, हे आता महाराष्ट्रातल्या जनतेपासून लपून राहिलेलं नाही. आता देवाभाऊ काय म्हणतात, छगन भुजबळ ज्येष्ठ नेते आहेत, देशातील ओबीसींचा ते आवाज आहेत. भुजबळ यांच्यासारखा ज्येष्ठ मंत्री, ओबीसी समाजाचा हितचिंतक हा मंत्रिमंडळात असल्यामुळे त्याचा आपल्या सरकारला फायदा होईल. देवाभाऊ म्हणजे दोन तोंडी मांडोळ आहेत एवढं मात्र नक्की. ते सोयीनं राजकारण करतात, जनतेचं त्यांना काहीही सोयर सुतक नाही. ते फक्त आणि फक्त स्वतःसाठी, सत्तेसाठी, स्वतःच्या फायद्यासाठी, पक्षाच्या वाढीसाठी काम करतात एवढं मात्र नक्की आहे. मित्रांनो, भुजबळ यांना मंत्रिमंडळात सुरुवातीला घेतलेलं नव्हतं, तेव्हा मात्र भुजबळांनी मोठा थैथैट केलेला होता. ओबीसी समाजावर एक प्रकारे हा अन्याय आहे असं भुजबळांचं म्हणणं होतं. आता मी गप्प बसणार नाही, महाराष्ट्रात रान उठवलं जाईल असं त्यांनी कित्येक वेळा जाहीर सभेतून वक्तव्य केलं.
पण प्रत्यक्षात मात्र काय झालं, उठवलं का रान त्यांनी? का गप्प बसले भुजबळ? कारण ह्याच्या मागं सुद्धा एक मास्टर माइंड षडयंत्र होतं. भुजबळ फडणवीस यांच्या सांगण्यावरूनच शांत बसले होते. लक्षात ठेवा, विधानसभा निवडणुकीच्या आधी मनोज जरांगे यांच्या विरोधात जे वरडायला भुजबळांना भाग पाडलं होतं हे सुद्धा फडणवीस यांचंच कटकारस्थान होतं आणि ते त्यांच्या सांगण्यावरूनच सारखे सारखे ओरडत होते. पण सरकार आल्यावर अजित पवार यांनी त्यांना मंत्रिमंडळात घेतलं नाही याचं सगळ्यात जास्त दुःख देवेंद्र फडणवीस यांना झालेलं होतं. आता धनंजय मुंडे यांच्या रिक्त झालेल्या जाग्यावरती भुजबळांची वर्णी लागणार आहे, ती सुद्धा फक्त आणि फक्त फडणवीस यांच्या आशीर्वादानच. अजित पवार यांचा इथं कुठलाही संबंध नाही हे आपण पहिल्यांदा लक्षात घेतलं पाहिजे. छगन भुजबळ यांच्या काही घोटाळ्यासंदर्भात स्वतः फडणवीस यांनीच आवाज उठवलेला होता. अजित पवार यांना देखील तुरुंगात भुजबळांच्या शेजारच्या कोठडीत चक्की पिसायला पाठवू अशी भूमिका फडणवीस यांनी मांडलेली होती. भुजबळ अजित पवार यांची जागा सामान्य माणसांच्यात नाही तर ती तुरुंगात आहे. अशा लोकांच्या मांडीला मांडी लावून कोण बसत होतं तर उद्धव ठाकरे बस बसतात. त्यांना काय म्हणावं अशी भूमिका देवेंद्र फडणवीस यांनी मांडलेली होती. उद्धव ठाकरेंना आम्ही खुर्चीवरून खाली खेचणार, भुजबळ आणि पवारांना चक्की पिसायला पाठवणार हे फडणवीस वारंवार ओरडून ओरडून सांगत होते. भुजबळ निर्दोष मुक्त झालेले नाहीत, ते फक्त जामिनावरती बाहेर सुटलेले आहे असंही वारंवार उल्लेख देवेंद्र फडणवीस जाणीवपूर्वक करीत होते. मात्र मित्रांनो, आजची परिस्थिती तशी राहिलेली नाही. भुजबळ आणि अजित पवार हे दोघंही भ्रष्ट नेते आज भारतीय जनता पार्टीच्या गोटात सामील झालेले आहेत. फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं आहे हे सुद्धा तितकंच खरं आहे. भाजपचे लोक त्याच मांड्यांना देवेंद्र रतन तेल चोळून भ्रष्टाचाराचा पाया मजबूत करीत आहेत हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. एखाद्यावर भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, त्याला तुरुंगात पाठवायचं, त्याच्या मांडीला मांडी लावून कधीच बसणार नाही असं बोंबलायचं आणि नंतर मात्र सत्तेसाठी त्यांनाच पक्षात आपल्या पक्षात घेऊन लोकांना मूर्ख बनवायचं हे भारतीय जनता पार्टीचं षडयंत्र आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचं मुख्य धोरण आहे. त्यांचे दाखवायचे दात वेगळे आहेत आणि खायचे दात वेगळे आहेत हे महाराष्ट्रातील जनतेने समजून घेतलं पाहिजे. अजित पवार भुजबळांच्या मांड्यांचा फडणवीस व शिंदेंना इतका तिटकारा आला होता की शिंदे फडणवीस हातात गदा घेऊन भुजबळ आणि अजित पवारांच्या मांड्या किचकांप्रमाणे फोडतील असंच वाटायला सुरुवात झालेली होती किंवा वाटतही होतं. मात्र काळाच्या ओघाने काळाने या दोघांवरती भयंकर सूड उगवलेला आहे.
भुजबळ यांच्यावर ईडीने व किरीट सोमय्यासारख्या भुक्खड लोकांनी आरोप केलेले होते. अर्थात किरीट सोमय्याला सुद्धा जे आरोप करायला लावलेले होते ते फडणवीसांचीच प्रेरणा होती, एक षडयंत्र होतं. या मागला मास्टर माइंड फडणवीसच होता. भुक्खड किरीट सोमय्या भुजबळांच्या मांडीवर आता थाप मारताना दिसेल काय? शिंदे गटातील गुलाब पाटील नांदगावकर तसेच कांदे यांनी तर भुजबळ विरुद्ध मोहीमच उघडलेली होती. भुजबळ हे आसाराम बापू असल्याचा गुलाब पाटील यांनी जाहीर सभेतून सांगितलेलं होतं. आता मंत्रिमंडळात याच आसाराम बापूंच्या पादुकांचे पूजन शिंदे गटातील लोकांनी करावे लागणार आहे. हा सुद्धा मुद्दा आपण या ठिकाणी लक्षात घेतला पाहिजे. भुजबळ यांना नाशिकचे पालकमंत्रीपद अनेक वर्ष भूषवलेले आहे. त्यांना प्रशासकीय अनुभव दांडगा आहे. छगनराव आता फडणवीस यांच्या गळ्यातील सध्याचे कंठमणी झालेले आहेत. यापुढे भुजबळ हे अजित पवारांचे नव्हे तर फडणवीस यांचे आदेश पाळतील आणि भुजबळ स्वतःचे नेते हे अमित शहांना मानतील तर आपण याला नवल वाटून घेऊ नये. बांधवांनो, भुजबळांनी एकेकाळी महाराष्ट्राच्या अस्मितेचे लढे लढले, तुरुंगवास सुद्धा सहन केला, मराठी माणसांचे प्रश्न हरहरीने मांडले. त्यांना जीवनाच्या अखेरच्या टप्प्यात विरोधकांच्या कळपात जाऊन मंत्रिपदाची झोल पांघरावी लागली. यापेक्षा दुसरी शोकांतिका काय म्हणावी लागेल? भुजबळांच्या मंत्रिमंडळ प्रवेशाने फक्त भुजबळांची नव्हे तर इतर अनेक लोकांची अडचण झालेली आहे.